Good evening friends. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलमध्ये मनस्वी स्वागत करतो. आजचा आपला जो काही टॉपिक आहे तो म्हणजे parts of speech, शब्दांचे प्रकार, किंवा या parts of speechला आपण शब्दांच्या जातीसुद्धा म्हणू शकतो. म्हणजेच आज आपण शब्दांचे प्रकार काय असतात, शब्दांच्या जाती काय असतात ते आपण बघणार आहोत. त्यापूर्वी आपल्याला मला सांगायला आवडेल की संपूर्ण इंग्रजी भाषा, लक्षात घ्या बरं का, संपूर्ण इंग्रजी भाषा ही parts of speechवर अवलंबून आहे. या parts of speech म्हणजे शब्दांचे प्रकार, शब्दाच्या ज्या काही जाती आहेत त्या एकूण आठ आहेत. या आठ प्रकारच्या शब्दांच्या प्रकारावर किंवा या आठ प्रकारच्या शब्दांच्या जातीवर संपूर्ण इंग्रजी भाषा तयार झालेली आहे. त्यापूर्वी आज आपण parts of speechचे म्हणजे शब्दाचे प्रकार एकूण आठ असून त्यापैकी आपण एकूण चार प्रकार आज बघणार आहोत आणि उरलेले चार प्रकार हे नंतर बघणार आहोत. तर parts of speech म्हणजे शब्दांच्या प्रकाराचा पहिला प्रकार आहे नाऊन. तर आपल्याला नाऊन हा शब्द आपण ऐकला असेल. नाऊन या शब्दाचा अर्थ होतो नाम. नाम म्हणजे नाव, कोणत्याही व्यक्तीचे, वस्तूचे किंवा ठिकाणाचे नाव. मग नेमकं नाऊन म्हणजे काय, तर नाऊनच्या मराठीत अर्थ होतो नाम. तर बघा नाऊनची व्याख्या काय आहे, व्यक्ती, वस्तू, ठिकाण किंवा संकल्पना यांच्या नावासाठी वापरले जाते. म्हणजे एखाद्या वस्तूचे नाव, एखाद्या व्यक्तीचे नाव किंवा एखाद्या जागेच्या नावाला नाऊन म्हणजे नाम असे म्हणतात. आता उदाहरणार्थ बघा, राम हे एक नाम आहे, बुक हे देखील नाम आहे, मुंबई हे देखील नाम आहे, हॅपीनेस हे देखील एक नाम आहे. आता रामच्या जागी आपण सुरेश घेऊ शकतो, महेश घेऊ शकतो, तुमच्या स्वतःचं नाव घेऊ शकतो. या बुकच्या जागी आपण नोटबुक घेऊ शकतो, पेन घेऊ शकतो, चेअर घेऊ शकतो, टेबल घेऊ शकतो. मुंबईच्या जागी पुणे घेऊ शकतो, छत्रपती संभाजीनगर घेऊ शकतो, आपल्या स्वतःच्या गावाचं किंवा तालुक्याचं नाव घेऊ शकतो. म्हणजे अशा प्रकारची जी जी काही नावं आहेत की जी नावं व्यक्तींची म्हणजे माणसांची आहेत, जी नावं वस्तूंची आहेत, जी नावं जागेची आहेत, शहराची आहेत, गावाची आहेत, अशा प्रत्येकी नावाला आपण इंग्रजीमध्ये नाऊन म्हणजे नाम असे म्हणतो. <clears throat> शब्दाचा दुसरा प्रकार आहे प्रोनाऊन.
नामाऐवजी वापरले जाते, ज्यामुळे नावाची नामाची पुनरावृत्ती टाळता येते. म्हणजेच मी माझ्या सोप्या भाषेत प्रोनाऊनची व्याख्या सांगू शकतो. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात, म्हणजेच इंग्रजीमध्ये प्रोनाऊन म्हणतात. आता प्रोनाऊन कोणकोणते आहेत बघा. He, she, it, they, we, you, त्याच्यानंतर आय. तर ही सर्व काय आहेत? ही सर्वनाम आहेत. काय आहेत? सर्वनाम आहेत. आणि या सर्वनामामुळे आपल्याला नेमकं सर्वनामाचे किती प्रकार आहेत हे आपल्याला समजणार आहे. लक्षात घ्या. आता वरती काय म्हटलंय की नामाऐवजी वापरला जाणारा शब्द. समजा मी असं म्हटलं, Mahesh is a good boy. आता महेशविषयी मला जर महेश हा शब्द पुन्हा पुन्हा वापरायचा नसेल तर मी काय म्हणेन? Mahesh is a good boy, he is my friend, he is my best friend, he lives with me every time. म्हणजे महेश हे नाव किंवा महेश हे नाम पुन्हा पुन्हा आपल्याला जर वापरायचे नसेल, त्याची पुनरावृत्ती टाळायची असेल तर आपण सर्वनाम घेऊ शकतो. समजा Manisha is a very beautiful girl. Manisha खूप सुंदर मुलगी आहे. मग आपण नंतर पुढे वाक्य लिहू शकतो तिच्याविषयी, She is my friend, ती माझी मैत्रीण आहे. आपण असं म्हणू शकत नाही Manisha is a very beautiful girl, Manisha is my friend, Manisha is a good student. म्हणजे मनीषा मनीषा पुन्हा पुन्हा आपण एक नाव न लिहिता किंवा त्या नावाचा पुनरुच्चार न करता सर्वनामाचा उपयोग करू शकतो. मग ती सर्वनामे he, she, it, they, we, you, I यांच्यापैकी कोणतंही असू शकतं. त्याच्यानंतर नामाचा सॉरी शब्दाचा तिसरा प्रकार म्हणजे व्हर्ब. आता व्हर्ब म्हणजे काय? क्रियापद. क्रिया, स्थिती किंवा अस्तित्वाची माहिती देते. किंवा अजून मी तुम्हाला व्हर्बची म्हणजे क्रियापदाची व्याख्या माझ्या भाषेत सांगू शकतो. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला, लक्षात घ्या, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. आता रन, रन म्हणजे धावणे, ईट म्हणजे खाणे, इज म्हणजे हाय, फील म्हणजे वाटणे आणि बिकम म्हणजे होणे, काहीतरी बनणे, राईट. मग आता ही जी काही सगळी क्रियापदे आहेत, run, eat, is, feel, become, हे सगळे ॲक्शन व्हर्ब आहेत, म्हणजे कृतीयुक्त शब्द आहेत. रन म्हणजे काय? धावणे. म्हणजेच काय? धावणे ही काय आहे? कृती. ईट म्हणजे खाणे, मग खाणे ही काय आहे? कृती. फील म्हणजे काय? वाटणे, मग वाटणे आहे काय? ही कृती. बिकम, बिकम म्हणजे होणे किंवा बनणे, म्हणजे I become I would like to become police. मला पोलीस व्हायला आवडेल. I would like to become a teacher. मला शिक्षक बनायला किंवा व्हायला आवडेल. बिकम म्हणजे होणे किंवा बनणे, है ना. तर बघा, त्याच्यानंतर चौथा प्रकार आहे parts of speech चा, ॲडजेक्टिव्ह, विशेषण. नाम किंवा सर्वनामाबद्दल अधिक माहिती देते, त्याचे वर्णन करते. माझ्या भाषेत या ॲडजेक्टिव्हची म्हणजे विशेषणची मी आपल्याला व्याख्या सांगू शकतो. नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल अधिक माहिती देणाऱ्या शब्दाला ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण असे म्हणतात. आता ब्युटिफुल, ब्युटिफुल म्हणजे सुंदर, टॉल म्हणजे उंच, इंटेलिजंट म्हणजे बुद्धिमान, रेड म्हणजे लाल आणि हॅपी म्हणजे आनंदी. आता बघा, ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय? विशेषण. मी काय म्हटलं? नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल अधिक माहिती देणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. आता beautiful, tall, intelligent, red, happy ही सर्व विशेषणाची उदाहरणे आहेत. तर मी असं म्हणू शकतो, I am happy. I am happy, मी आनंदी आहे. मग I am happy म्हणजे काय? आय म्हणजे काय? सब्जेक्ट. सब्जेक्ट हा काय? सर्वनाम. मग सर्वनामाबद्दल कोणता शब्द माहिती देत आहे अधिक? हॅपी. I am happy. मी कसं आहे? आनंदी आहे. She is very beautiful. ती खूप सुंदर आहे. मग ती या शब्दाविषयी किंवा शी या शब्दाविषयी कोणता शब्द अधिक माहिती देत आहे? ब्युटिफुल. म्हणजेच मला काय म्हणायचे आहे? नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल अधिक माहिती देणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. Manoj is a tall. Manoj कसा आहे? उंच आहे. मग मनोज विषयी कोणता शब्द माहिती देत आहे? टॉल. मग ब्युटिफुल असेल, टॉल असेल, इंटेलिजंट असेल, रेड असेल, हॅपी असेल. आता समजा the balloon is a red. फुगा लाल आहे. मग फुगा कसा आहे? कसा आहे? लाल. म्हणजे फुग्याविषयी कोणता शब्द अधिक माहिती देत आहे? रेड. मग beautiful, tall, intelligent, red, happy किंवा इतर कोणतेही ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल अधिक माहिती देतात. त्याच्यानंतर ॲडव्हर्ब म्हणजे काय बघू आपण आता. ॲडव्हर्ब म्हणजे काय? क्रियापद, विशेषण किंवा दुसऱ्या क्रियाविशेषणाबद्दल अधिक माहिती देते. केव्हा, कुठे, किती प्रमाणात क्रिया घडली हे सांगते. म्हणजे थोडक्यात मी असं सांगू शकतो माझ्या भाषेत, लक्षात घ्या, क्रियापद, विशेषण, क्रियाविशेषण किंवा इतर क्रियाविशेषणाबद्दल अधिक माहिती देणाऱ्या शब्दाला ॲडव्हर्ब म्हणतात. ॲडव्हर्ब म्हणजे काय? क्रियाविशेषण. उदाहरणार्थ क्विकली, व्हेरी वेल, येस्टरडे ही क्रियाविशेषणाची म्हणजे ॲडव्हर्बची काही उदाहरणे आहेत. तर क्विकली, व्हेरी वेल, येस्टरडे या क्रियाविशेषणांचा वाक्यांमध्ये उपयोग करून म्हणजे सेंटेन्सेसमध्ये उपयोग करून आपण वाक्य बनवू शकतो. राईट? तर she is Very beautiful. लक्षात घ्या. He is well. He came yesterday. Right. He did this work quickly. तर अशा प्रकारची वाक्य आपण बनवू शकतो. मग इंग्रजीमध्ये ॲडव्हर्बमध्ये किती कोणत्या प्रकारचे ॲडव्हर्ब आहेत, आपल्याला ॲडव्हर्ब वेगवेगळे शोधता येतील का, त्यांची लिस्ट बनवता येईल का, तर या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे. तर आपण बघत होतो parts of speech म्हणजे काय, शब्दांच्या जाती किंवा शब्दांचे प्रकार. शब्दांच्या जाती किंवा शब्दांचे प्रकार एकूण आठ आहेत. त्या आठ प्रकारापैकी आपण चार प्रकार पाहिलेले आहेत. Noun, pronoun, verb, adjective, adverb. Sorry, पाच प्रकार पाहिलेले आहेत आपण. किती? पाच. तो उर्वरित तीन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पुन्हा सांगत आहे, इंग्रजी जी भाषा आहे ही इंग्रजी भाषा शब्दाच्या या आठ प्रकारांच्या बाहेर नाही. तुम्ही कोणतंही एक वाक्य घ्या, बघा, Ram is a good boy. तर या Ram is a good boy या संपूर्ण वाक्यामध्ये शब्दाचे आठही प्रकार आपल्याला बघायला भेटतील. आणि या आठही प्रकारांच्या आधारावर, या आठही प्रकारच्या बेसवर इंग्रजी भाषा ही उभी आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपली स्वतःची नोट्स तयार करा. Thank you very much. धन्यवाद.